नमस्कार मंडळी, MANI Travelers माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज पाऊस पडला कोकणामध्ये मस्त, म्हणून सुट्टी टाकून गावी आलो. आता जरा झाडं लावायची कामं करतो. येताना जास्वंदीचं झाड होतं कुंडीमध्ये, तर ते मोठं वाढलं, त्याला जागा पुरत नव्हती म्हणून त्याला घेऊन आलो येताना गावी. तर त्याला लावूया आपण इकडे मस्त बागेमध्ये. जास्वंदीचं झाड घेऊन आलो होतो, आता आपण लावूया त्याला मस्त खड्डा म्हणून. दगड किती मोठं. गावी आलं की डॉक्टरची गरज लागत नाही, अशी कामं करायची. आणि मग बॉडी एकदम फिट आणि तंदुरुस्त राहते. पावसामध्ये तर आमचं कोकण जाम भारी दिसतं, एकदम स्वर्गच.
अर्धा फूट खड्डा खणला आहे, जास्त मोठं नाही, अर्धा फूट खड्डा बस होईल. त्यामध्ये असं उभं धरून माती टाकून घेऊया. आणखी घेऊन आले. हे आपलं आलं, अद्रकचं झाड आहे. अद्रक मराठीत आम्ही आलं बोलतो. ते तिकडे लावतो. आई, हे कुठे लावू बोलतेस? आलंच कुठे लावू? कोपऱ्यात लावू ना? बस. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं लावून झालेलं आहे. हे जास्वंदीचं झाड लावले आणि हे लिंबूचं झाड आहे. लिंबू खूप धरलेत आता. आणि हे आलं, आल्याचं लावलं आहे. अशा प्रकारे झाले करून आपलं काम. आता कळंबा लावायचे आहेत, कळंबा आणलेत ते आता दुपारी लावू.
हा व्लॉग मी आता इथेच संपवतो. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.